नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
बहे तालुका वाळवा येथे लालबहादूर शास्त्री विद्यालयात शिकणारे सन 90-91चे दहावीतील विद्यार्थी तब्बल 34 वर्षांनी भेटले असून स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने त्यांनी ऋणानुबंध गुंतले आहेत. विद्यार्थ्यांना अध्यापन करणारे SB Patil, DT Patil, Sapate sir, Jalinder Thorat या शिक्षकांचा विद्यार्थ्यांनी सन्मान केला. स्वागत व प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य मेकॅनिकल युनियनचे उपाध्यक्ष सुनील पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे नियोजन विकास पाटील, अमोल पाटील, सुनील पाटील, सुजाता पाटील, मंजुषा कुलकर्णी, अपर्णा व्यास, मनीषा बडवे यांनी केले. 34 वर्षांनंतर भेटलेल्या आपल्या भगिनींना यावेळी भेट देऊन जुन्या आठवणींना सुखदुःखाचा उजाळा देत समाधान व्यक्त केले. यावेळी अडचणीत असलेल्या वर्गमित्रांना सर्वांनी मिळून मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांची यशस्वी नागरिक म्हणून वाटचाल सुरू असून सामाजिक कार्यातील सहभाग पाहून समाधान व्यक्त केले. यावेळी सयाजी पाटील, धनाजी पवार, जालिंदर मुसळे, रघुनाथ पवार, शहाजी थोरात, रमेश तवले, प्रमोद गुरव, प्रतिभा पाटील, सुजाता थोरात, आशाराणी चिकाटे, प्रवीणा माळी, कविता पाटील यांच्यासह 40 जणांची उपस्थिती होती. आभार उपसरपंच हनुमंत पाटील यांनी मानले. यावेळी परत पुन्हा भेटू असा निरोप घेत सर्वांनी कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. Laxman Patil, 7 Star News, Islampur.